नमस्कार, माझं नाव शमशुद्दीन शेख. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टमार्फत आज आरोग्य शिबिर जे आयोजित केलं आहे, या शिबिरामध्ये वंचित विकास आणि स्कूल संयुक्त विद्यमाने आपण वृद्धमित्र प्रकल्प चालवतो. याच्या अंतर्गत कसबा आणि विश्रामबाग वाड्यातील साधारणतः 300 लोक आपण ह्या शिबिरासाठी आणलेली आहेत. या शिबिरामध्ये मुख्यत्वे करून मोफत रक्त तपासणी, ॲक्युपंक्चर, दंत तपासणी, नेत्र तपासणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध करून दिल्यात आणि ह्या सुविधांच्या मार्फत शस्त्रक्रिया जर कोणाच्या करायच्या असतील तर त्याही ह्या शिबिरामार्फत केल्या जात आहेत. ह्या सर्वांमध्ये संस्थेला आणि सामान्य नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत झाली आहे, सुविधा झाली आहेत. आज आपल्या ट्रस्टचं खूप खूप धन्यवाद आहे.
माझं नाव कल्पेश महाजन आहे. मी पिंपरी चिंचवडमधून आलो आहे आणि इथं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टकडून इथं आरोग्य शिबिर भरवण्यात आलं आहे आणि इथं मी रक्ताची तपासणी केली आहे, जी मला बाहेर 5 ते 6 हजारमध्ये होणार होती, ती इथं मोफत झाली आहे. त्यामुळे मी ह्या ट्रस्टचं खूप धन्यवाद देतो की इथं मोफत आरोग्य शिबिर भरवलं आहे.
एक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर हो।